नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आरुषी खूपच खुश असते की आज दोघी बहिणी घरी येणार आहे, पण मात्र तिचे आई बाबा टेन्शनमध्ये असतात म्हणून ती विचारते काय झालं. त्यानिमित्ताने त्या दोघी भेटतील. तर तेव्हा तिचे बाबा म्हणतात ते सगळं ठीक आहे, पण एवढं सगळं झाल्यावर त्या दोघींना कसं फेस करायचं हेच समजत नाही. तरीसुद्धा आता तू आता मानिनी वहिनींना विचारून बघ म्हणून आता शारदा मानिनीला फोन लावते. तेव्हा मानिनी सांगू लागते काहीच हरकत नाही, या तुम्ही त्या दोघींना घेण्यासाठी. आणि असं म्हणून आता इकडे शारदा सांगू लागते की त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही. म्हणून आता नंदिनी आणि काव्याला मांडव परतणीसाठी त्यांचे आईबाबा घेण्यासाठी देशमुखांच्या घरी निघणार असतात. दुसरीकडे मात्र आता काव्या म्हणत असते की आपलं प्रेम आहे हे आपण सांगूया, परंतु आता नकार देत असतो जीवा, कारण तो म्हणत असतो हेच मी तुला या आधी बोललो होतो ना, पण तुला नव्हतं सांगायचं, आता वेळ निघून गेलेली आहे, आता काहीच उपयोग नाही. तेव्हा ती म्हणते ठीक आहे, तुला नाही सांगायचं ना, मी सगळ्यांना सांगेल. तेव्हा आता लगेचच जीवा म्हणतो मी नकार देईल, मी मान्यच करणार नाही की माझं तुझ्यावर प्रेम आहे. तर लगेचच आता त्याच्या छातीवर जे काव्या नाव कोरलेलं असतं ते आता काव्या बघते आणि ते म्हणते याचं काय करशील, याचं काय उत्तर देशील तू सगळ्यांना. तेव्हा आता तो म्हणतो तू अख्ख्या जगामध्ये एकटीच काव्या थोडी आहे. तर त्यावर मात्र आता लगेचच काव्याला प्रचंड धक्का बसतो की आता जीवा मात्र आपलं प्रेमच मान्य करायला तयार नाही. दुसरीकडे लगेचच जीवा म्हणतो नंदिनीने पार्थवर विश्वास ठेवला होता, पण काय झालं त्या गोष्टीचं, पण आता तिने माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे, त्यामुळे मी तिचा विश्वास कधीच मोडणार नाही. आणि फक्त तुला एकटीला वाटतं आहे हे लग्न मोडावं, आम्हाला कोणालाच वाटत नाही. आणि असं म्हणून तो नकार देतो. आता दुसरीकडे मात्र तिथे नंदिनी पोचते आणि तुम्ही इथे काय करता आहे असं विचारल्यावर लगेच आता काव्याला धक्का बसतो. परंतु आता जीवा दुसरीकडे तोंड करून आपल्या शर्टची बटणं पटापट बंद करतो. त्यानंतर नंदिनी समोर येते आणि तुम्ही इथे काय करता आहे काव्या, मी तुला घरभर शोधते आहे. तेव्हा आता जीवाला ती विचारते, तर तेव्हा जीवा म्हणतो काय नाही, समजून सांगत होतो तुझ्या बहिणीला, जरा तुझ्या मोठ्या बहिणीचं ऐक, तिच्याकडनं काहीतरी शिक म्हणून. तर आता लगेचच काव्य त्याला काही बोलणार, पण नंदिनीला बघून शांत होते आणि जीवा तिथून रागातच निघून जातो. त्यानंतर आता नंदिनी पुन्हा काव्याला समजून सांगते की रडू नको, शांत हो. तर तेव्हा लगेचच आता काव्या जोरात ओरडून म्हणते तुम्हाला काय करायचं ते करा, पण मी मरेपर्यंत हे लग्न मान्य करणार नाही असं म्हणून तिथून रागात निघून जाते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता नंदिनी पुन्हा काव्याला समजवत असते की तू सगळं सोडून फक्त हा एकच ऑप्शन धरून बसले आहे आणि मला हा एक ऑप्शन मान्य नाही, मी बाकी सगळं करायला तयार आहे. आणि त्यावर पुन्हा दोघींचे वाद सुरू होतात आणि पुन्हा काव्या म्हणते की आपण डिवोर्स घेऊन दोघेही मोकळ्या होऊ आणि त्या दोघांना पण मोकळं करू. इकडे मात्र आता रम्या पार्थचा फायदा घेते आणि ती लगेचच जाऊन त्याला म्हणत असते, मागितली होती नंदिनी पण मिळाली काव्या. आणि त्याच्या दुःखावर मात्र आता ती मीठ चोळत असते. दुसरीकडे मात्र आता बरीच रात्र झालेली असते, परंतु जीवा अजून घरी आलेला नसतो. म्हणून आता जीवाची वाट बघत नंदिनी असते. तेवढ्यात दरवाजामध्ये तो दारू पिऊन आलेला असतो आणि एवढ्यात तिच्या हातातलं भांडं पडतं. त्यामुळे मानिनी तिथे येते आणि जीवा आलाय का असं विचारते आणि त्यामुळे आता इकडे नंदिनीला काय उत्तर द्यावं हेच कळत नाही, म्हणून ती प्रचंड टेन्शनमध्ये येते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.